तर इथे सगळं जे आहे ते साडेचारशे सुपाऱ्या आम्ही लावलेल्या आहेत. जागा खाली आहे आणि त्याच्यावरती आम्ही स्पीड ब्रेकर केले. म्हणजे त्या स्पीड ब्रेकरवरती स्पीड ब्रेकरवरती हे तुम्ही बघू शकता, ही झाडं वरती लावली आहेत. बघायचं झालं तर ह्या लोकेशनमध्ये तुम्ही जर येताय ना, इतकं सुंदर वाटतं ना. हे बघा, ही आमची टोटल सगळी जागा, इथून पूर्ण असा मळा वगैरे सगळं टोटल गेलेला आहे. ही कर्व आहे, बघू शकता, ही बघा, हा टोटल कर्व आहे असा. ह्या कर्वमध्ये ही झाडं आहेत. नमस्कार मित्रमंडळी, मी तुमचं सर्वांचं स्वागत ओम्याची लाईफ स्टोरी या चॅनलमध्ये. तर मी आज कोकणामध्ये आहे. कोकणामध्ये आपला जो मतलब म्हणजे मी माझा ब्लॉग, हा आपला ब्लॉग आहे, चौथा ब्लॉग आहे. तर मी दोन ब्लॉग ह्या चॅनलमध्ये टाकले आहेत. का चांगला रिस्पॉन्स देता तुम्ही, फिफ्टी नाईन व्ह्यूज आहेत. पहिलं चॅनल आहे आपलं. तर मी आता अशा ठिकाणी उभा आहे ना की तुम्हाला हे ठिकाण दाखवतो. कोकणामध्ये देवगडमध्ये, देवगडात आतमध्ये म्हणजे मुणगे ह्या गावामध्ये आपली ही जी आहे ती प्रॉपर्टी आपण बघू शकता. सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो, सगळीकडे जे आहे ते लॉन पसरलेलं आहे. आणि हा ही जी जागा आहे ना इतकी सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवतो. आमच्या म्हणजे सगळ्या ज्या ज्या जिथे झाडं आहेत, जिथे जिथे पावसाने इतकी हिरवळ केलेली आहे ना, ती सगळी ग्रीनरी तुम्हाला दाखवणार आहे मी आता. तर सगळे हे बघा, पहिले जे आहे ते माड बघा, आपण बघू शकता की जबरदस्त लोकेशनमध्ये मी तुम्हाला शूट करून दाखवतो ना. आउटस्टँडिंग, वाव. नारळ इथे लागतात, हे बघा या साईडला इथे नारळ लागतात. आणि आता ते पावसामध्ये कसं होतं तुम्हाला सांगतो, पावसामध्ये नारळ किती तुम्ही काढलात तरी नारळ पडतातच, एकशे एक टक्के पडणारच. आणि सारखं सारखं यावं लागतं या बागेमध्ये, कारण नारळ जर पडला तर अजून एकदा उचलायला लागतो, दहा वेळा उचलायला लागतो, पंधरा वेळा उचलायला लागतो. कारण चोरांची काही संख्या काय कमी नाही आहे, खूप सारे चोर आहेत. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे जिथे आम्ही चारशे सुपाऱ्या लावल्या आहेत, चारशे झाडं लावली आहेत, ती जागा ही बघा, काय जबरदस्त जागा आहे यार. इकडून जाऊ नका, कारण इथून सगळा रस्ता पूर्ण ब्लॉक आहे, इथे जाता येत नाही आहे. तुम्हाला दाखवतो, हे पूर्ण जॅम झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, तीन तासापूर्वी सव्वा आठ वाजता जे आहे ते मी इथून आलेलो, तर हे कम्प्लिटली भरलेलं, फ्लड आलेलं आहे इथे, पूर्ण हे जॅम होतं. तुम्हाला सांगतो की हे सगळं पाणी येऊन ना, हे तुम्ही बघू शकता इथे रान वगैरे आहे ना, ते अनसेटल झालं आहे. इकडे सगळे हे ह्या साईडला त्या साईडला असं पसरलं आहे ना. त्याचं रिझन काय माहिती आहे का, हा जो पाणी आहे ना, हे जे पाणी आहे ना, हे ह्याला म्हणतात व्हाळ. व्हाळला बोलायची गरज नाही, नाळा म्हणतात त्याला. लोकल लँग्वेजमध्ये, आपल्या मालवणी भाषेमध्ये त्याला व्हाळी म्हणतात. व्हाळी बघू शकता, इथे लोक कुठल्या कुठल्या कार्यक्रमाला येतात, आंघोळीला येतात आणि तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. सो इकडे मी ह्या व्हाळीच्या नाळ्याच्या बरोबर बाजूला आहे. ह्याचा स्पीड आहे कमीत कमी थर्टी फोर किलोमीटर पर our. जेव्हा मी सकाळी आलेलो सत्तावन्न अठ्ठावन्न किलोमीटर पर आवरच्या बाहेर जोरात पाणी जात होतं. आणि हे कम्प्लिटली हे पाणी आहे ना, हे ओव्हरफ्लो होतं. आणि इथून हा गडगा जो आहे, म्हणजे याला या कोकणी भाषेत गडगा म्हणतात, हे जे कंपाऊंड आहे टोटल, हा दगड आहे, हे क्रॉस करून हे पाणी आतमध्ये येतं. हे बघा, हे आतमध्ये येतं. आता इथे आम्ही स्प्रिंकलर सिस्टम करतो ना, इथे ह्या साईडला तुम्ही बघू शकता, इथे स्प्रिंकलर वगैरे सगळे सिस्टीम पाणी द्यायला झाडांना मे महिन्यामध्ये वगैरे सगळं आपण बघू शकतो. वीस ते पंचवीस स्प्रिंकलर आम्ही इथे टोटल डेली लागतो. आता ही इथून कम्प्लिटली इथून तिथपर्यंत अशी कर्व जागा आहे आपली.
टोटल एक एकर सव्वा एकरच्या बाहेर आपली जागा जाते. तर टोटल माड जे आहेत ते ब्याऐंशी का चौऱ्याऐंशी समथिंग माड आहेत. आणि फोपळ्या साडे म्हणजे ज्या सुपाऱ्या आहेत इथल्या मालवणी भाषेमध्ये त्याला सुपाऱ्या नाही फोपळ्या म्हणतात. तर इथे सगळं जे आहे ते साडेचारशे सुपाऱ्या आम्ही लावलेल्या आहेत. टोटल माझ्या मते तीनशे साठ का तीनशे ऐंशी आहेत, मी तुम्हाला नंतर सांगेन कॅल्क्युलेशन किती आहे ते. तर आता इथून हे पाणी जे आहे ना ते तिथून तुम्हाला दाखवतो, मी मगाशी दाखवलं तुम्हाला. हे पाणी इथून क्रॉस करतं आणि हे पाणी पूर्ण असं फ्लड येतो इथे. म्हणजे हे ना नारळाची झाडं आहेत ती टोटल पंचवीस पंचवीस फुटाच्या बाहेरची आहेत आणि हे तीन तीन फुटाच्या वरती पाणी येतं. म्हणजे टोटल पाण्याची जो लेव पाण्याची लेवल आहे ती सहा फुटाची होती. तुम्ही विचार, can you imagine, विचार करू शकता का तुम्ही? सहा फूट पाणी म्हणजे माझ्या इथपर्यंत पोटापर्यंत पाणी भरलेलं आहे. इथून बोट कम्प्लिटली, एक जर बोट आणलात ना जावं लागतं तुम्हाला बोटने, बोट आरामात स्लाईड होईल पाण्यामध्ये, एवढं जास्त पाणी इथे भरले. जमीन तो तुम्हाला दिसणार नाही. आता हे कमी झालं आहे, फ्लश आउट झालं आहे पाणी. आता हे बघू शकता इथे हे जे आहेत त्या ज्या नारळाच्या नारळाची जे सोडणं ही आहेत त्या आम्ही एकत्र करतो आणि इथे सगळ्या झावळ्या एकत्र करून मस्तपैकी आम्ही त्याला कुसवतो वगैरे. आणि ह्याचं एक सु सु म्हणजे सुकतं, सुकल्यानंतर खत तयार होतं. ह्याचं एक आमच्याकडे मशीन पण आहे. तर खत वगैरे तयार झाल्यानंतर हे पूर्ण ह्याचं रिसायकल होते, झाडांनाच टोटल जातो. हे झाडांनाच हे झाडांच्या मुळामध्ये जातं. आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, नारळांचे जे हे आहे ना साईज आहे तो खूप मोठा होतो, दाखवतो. आता हे बघा इथे आम्ही एक दुसरी विहीर खणलेली, साडेपाच, इथे आम्ही पाच साडेपाच फूट विहीर खणलेली आणि आम्ही ट्राय मारला की इथे पाणीतून नारळ वगैरे सॉरी पाणी वगैरे काढावं, नारळ म्हणतो. तर ही विहीर लागली, ॲक्च्युली मेन विहीर तिकडे आहे आणि हा जो गड्डा खड्डा आम्ही खणलेला आहे ना तो साडेपाच सहा फुटाचा खणलेला होता. आता टोटल आठ फूट टोटल खणला आहे. आणि इथे पण ट्रस्ट मी गाईज, इथे पण आपल्याला पाणी सापडलं. आणि इथे छोटे छोटे मासे येतात, तुम्हाला दाखवतो. हे बघ, हे छोटे छोटे मासे आहेत ना, हे आपल्याला खायला पण मिळतात माहिती आहे का, इतके सुंदर लागतात ना हे. म्हणजे ह्याची चटणी वगैरे पण केली जाते ह्या माशाची. सिरियसली लोणचं पण करतात मित्रांनो. आता इथून जो एरिया दिसतोय ना तुम्हाला, पुढे जात नाही, साडेपाच फुटाच्या बाहेर आहे पाणी, त्यामुळे मी इथं भिजणार इथे. सो मी इथून तुम्हाला जाऊन दाखवतो. यार इथे माड माड माडच आहेत यार, किती मजा येते बघा. ह्या आहेत सुपाऱ्या, ह्या टोटल टोटल आहेत साडेतीनशे सुपाऱ्याच्या बाहेर, तीनशे ऐंशी समथिंग सुपाऱ्या आहेत. हे बघा, हे टोटल लावलेल्या सुपाऱ्यांची झाडं किती वाढली आहेत बघा, अफाट वाढलेली आहेत. तुम्हाला सुपाऱ्यांच्या आतमध्ये जाऊन दाखवतो, तुम्हाला कसं केलं आहे आम्ही दाखवतो, आम्ही ग्रोथ कशी केली आहे सुपाऱ्यांची ही दाखवतो. हे बघा, ही अशी लागवड केलेली आहे आम्ही सुपाऱ्यांची. ही बघा, ही अशी अशी सुपाऱ्यांची लागवड केली आहे. आता बघा हा मळा आहे टोटल, हे सॉफ्ट ग्राउंड आहे, सॉफ्ट सरफेस आहे, म्हणजे जमीन आहे ती भुसभुशीत आहे. तर ह्या भुसभुशीत जमिनीच्या वरती आहेत, म्हणजे इथे ज्याला आपण जे म्हणतो ना स्पीड ब्रेकर्स केलेले आहेत तिथे टोटल, म्हणजे इथे खाली साडेचार फूट जागा खाली आहे आणि त्याच्यावरती आम्ही स्पीड ब्रेकर केले आहेत. म्हणजे त्या स्पीड ब्रेकरवरती स्पीड ब्रेकरवरती हे तुम्ही बघू शकता ही झाडं वरती लावली आहेत. आता हे चार फूट जी झाडं आहेत ना, ती चार फूट मूळ खाली जातं त्याचं आणि ते फिक्स राहतं. आता किती हम्म. तर ही लोकल माणसं आपण बघू शकता, ह्यांच्याशी तुम्ही संवाद साधलात ना की तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला कलेक्ट करता येते, कुठे काय असतं काय असतं. हे जुन्या माणसांना माहीत असतं, आपल्याला माहीत नाही जास्त. हे बघा इथे खत घातलं होतं प्रत्येक मुळात सुपारीच्या खत घातलं. किती जबरदस्त ऑस्ट्रेलिया, नेदरलँड, इजिप्त, जितके जितके रिमोट एरियाज आहेत, इजिप्त म्हणतोय मी, लंडन, पॅरिस, न्यूयॉर्क, कुठे कुठेही अशी जबरदस्त ग्रीनरी मिळणार नाही तुम्हाला. ह्या आपल्या लोकेशनला पण सगळीकडे सुपाऱ्या आहेत. हा टोटल मळा आहे तो तीनशे ऐंशी सुपाऱ्या ज्या टोटल ह्या मळ्यामध्ये भरलेल्या आहेत. बघू शकता आपण इथे मस्त पाणी आहे. जर मी इथे उडी मारली तर पूर्ण चिखलाने मागणार, कारण खाली मळ्याचा चिखल आहे. ही मा ही ही पाणी जे आहे ते साडेपाच फूट वर आलेलं आहे आणि ह्या साडेपाच फुटाच्या वरती हंप केलेला आहे आम्ही, असा स्पीड ब्रेकर केला आहे आणि त्याच्यावरती सुपाऱ्या घातलेल्या आहेत. आणि ह्याच्यामुळे फायदा काय होतो माहिती आहे, ह्या सुपाऱ्यांचं जे जीवन आहे ना, लाईफ आहे, की लाईफ स्पॅन जो आहे तो वाढतो, कारण पाणी कमी लागतं ह्यांना, कारण पाणी हे जमीन सॉफ्ट असल्यामुळे ही जमीन ॲब्सॉर्ब पाणी करून घेते, सक करून घेते, पाणी शोषून घेते, त्याच्यामुळे लाईफ टाईम पाणी राहतं, त्यामुळे पाणी द्यायची गरज नाही. आता तुम्हाला दाखवतो सुपाऱ्या इथे लागलेल्या आहेत, ह्या बघा जबरदस्त सुपाऱ्यांची फळं लागलेली आहेत, आपण बघू शकता. हे बघा जबरदस्त. तर मी अशा डेली लाईफस्टाईल, ओम्याची लाईफस्टाईल जी आहे, जी स्टोरी आहे ओम्याची लाईफस्टाईल, डेली लाईफस्टाईल ब्लॉग, या तुम्हाला डेली लाईफस्टाईलमध्ये मी काय करतो, कुठे करतो, अशी मजा आपण तुमच्याबरोबर करणार आहोत. आम्हाला प्रतिसाद द्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, लाईक केलं नाही तर सब जरूर सबस्क्राईब करा. ह्याच्यासारख्या तमाम जबरदस्त व्हिडिओ मी तुम्हाला आणत राहणार आहे. कोकणातला सगळ्यात जबरदस्त लोकेशन आणि जागा तुम्हाला दाखवत राहणार आहे. आणि पर्सनली बघायचं झालं तर ह्या लोकेशनमध्ये तुम्ही जर येताय ना, इतकं सुंदर वाटतं ना. हे बघा, ही आमची टोटल सगळी जागा, इथून पूर्ण असा मळा वगैरे सगळं टोटल गेलेला आहे. ही कर्व आहे, बघू शकता. ही बघा, हा टोटल कर्व आहे असा, ह्या कर्वमध्ये ही झाडं आहेत. आणि आता मी इथे थोडंसं बाहेर जाणार आहे ॲक्च्युली, तर मी ब्लॉगला जरा थांबवतोय. तुम्हाला टोटल सुपाऱ्यांचं दर्शन इथून दाखवतो, स्टार्टिंग इथून होते. तर हे बघू शकता आपण, हे टोटल सुपाऱ्यात सुपाऱ्या, फक्त आणि फक्त सुपाऱ्या आहेत. केवढं बघू शकता आपण. तुम्ही इमॅजिन करू शकता का की दहा टन माल काढला जातो या सुपाऱ्यांकडून. दहा टन माल म्हणजे पाच बोलेरो भरून. Can you imagine? चारशे रुपये किलो आहेत सुपाऱ्या, विचार करा, चारशे रुपये किलो. हे बघा माड, अरे बापरे, भीतीच वाटते माडाच्या खाली उभं राहिले. हे बघा, हे माड नारळ बघा दिवसाला पडतायत पंधरा पंधरा नारळ. तुम्ही विचार करू शकता की पंधरा नारळ जर दिवसाला पडले तर झाडावर काय राहणार आहे? बघ, काहीच शिल्लक राहत नाही. मी आयफोनचं फाईव्ह एक्स झूम करतोय, बघा काहीही शिल्लक नाही राहत आहे, सगळे नारळ पडतात. कारण ओला बुंदा आहे ना, तर ओला बुंद्यामुळे नारळ पडतायत, थांबत नाहीये.
सो इथे आपण बघू शकता इथून सगळं पाणी आहे जे फ्लश आउट होतं आणि पूर्ण पाणी पावसाळ्यात जे भरतं ना, मी तुम्हाला सांगतो हा कंपाऊंड आहे, हा टोटल कंपाऊंड दिसतोय, हे टोटल हे डिस्ट्रॉय होतं, पडतं आणि सगळं पाणी इथे येऊन इथून इकडे स्ट्रेट जर स्ट्रेट वे बघू शकता ना, इथून सरळ समुद्राचं पाणी रिन्स होतं, त्या साईडला जातं. हे असं काय काय आम्ही पाण्याची डायरेक्शन केलेली आहे, इथून इथून डायरेक्शन आहे, जास्त करून पाणी इथून जातं. सुपाऱ्यांना आता पाण्याची गरजच नाही आहे, कारण आपण बघू शकता पाणीच पाणी आहे, पाणीच पाणी आहे. आता मला वाटतं एक वर्षभर पाण्याची गरज लागणार नाही, कारण पाऊस हा अवकाळी आला, म्हणजे तीस जून म्हणजे एक पंधरा सोळा जूनपासून चालू होतो मोस्टली पाऊस. मे महिन्यात पाऊस बघायला मिळतोय, सगळ्यात जबरदस्त गोष्ट आहे. नाही केलं तर सबस्क्राईब जर का ओम्याची लाईफ स्टोरी तुम्हाला डेली लाईफस्टाईल ब्लॉग डेली मी जे जे काय करतो गोष्टी घडामोडी तुम्हाला पाहायला मिळतील. बाकी कसं काय मंडळी, हसताय ना, हसायलाच पाहिजे, मजेत राहा, खुशीत राहा. व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओम्याची लाईफ स्टोरी नेक्स्ट डेमध्ये पाहूया आपण काही नवीन घडामोडी. Bye bye.